खूप जास्त ताप आलेला आहे आणि खूप थंडी पण वाजते. खा आणि मग गोळ्या देते मी तुला.
आमची टीम सगळी फुसकी होती.
टीम पुचकी होती. हारला रे एक पोरगा. ते छोट्या लेकरासारखे भांडणं चालू आहे ते फटाके फोडायसाठी.
पण हर्षद दोन वेळेस पाजला.
आता लॉक करतो, पाहतो, वास जोरात वास सोडतो.
प्लस थोडा सरप्राईज आहे, थोडा नंतर कळेल.
I feel good, you look great. I like you.
Hey guys, good morning and welcome to our new vlog. तर आज आहे ना थोडं उशीर झालं आहे उठायला आणि मी आज सकाळ सकाळी ना मिनी ब्लॉग एडिट करत बसले ना, त्यामुळे आवरायला पण थोडा उशीर झाला. आणि आज ऋषीची ना तब्येत खूप जास्त खराब झाली, म्हणजे ताप पण थोडा थोडा आलेला आहे आणि घसा तर बिलकुल आवाज निघत नाही आहे. कसं काय त्याचा घसा बरा होत नाही काय माहिती. म्हणूनच मी आता त्याला आहे ना अद्रक, हळद, गूळ टाकला आणि तुळशीचे पत्ते टाकले. आता त्याचं आहे ना मस्त दूध उकळून त्याला देणार आहे. तर आता तो खाली झोपलेला होता, बट आताच त्याला फोन केला आणि त्याला आता वरती बोलवलंय की तू वरती ये, ब्रश कर आणि तेवढं दूध पी. आणि अभि ना रोज एकच टी शर्ट घालून जातो, फक्त त्याच्यावरून दुसरं दुसरं घालतो.
एकच कुठे, एकच कुठे, कालच घातलं.
हे दुकानात काढलेलं होतं का? काय रे स्कूबीला रागवतो काय?
मी कधी रागवलं?
आता काय बोलला? काय बघती म्हणे माझ्याकडं, ती रिकाम नाही बघायला तुझ्याकडं. तिचं बघ किती सोनं तोंड आहे. स्कूबू बघ, ती तिथे तिचं खायमध्ये मग्न आहे, ती कोणाकडेच बघत नाही, कोणाशी घेणं देणं पण नाही तिला. भाऊ आणि आता बघ किती वाजले, चला ना जा ना आता. मेकअप मेकअप मेकअप, आता टिक्का चाललेला आहे ना अर्धा घंटा. आणि इथे ना मस्तपैकी हळदीचं दूध पण उकळतंय. आता ऋषीच फक्त वरती कधी येतो काय माहिती. आता ऋषी पण आलेला आहे वरती आणि बोलून दाखव.
नाही, आवाज नीट आहे माझा.
दुखतोय ना पण घसा थोडा बसलेलाच वाटतोय पण आवाज तरी पण.
घसा दुखतोय.
आणि ताप पण होता सकाळी सकाळी थोडा. हे हातात तर जास्त आहे.
आता उन्हात बसलेलो आहे ना.
हा का? आता तुला ना एकदा गरम पाण्याच्या गुळण्या करतो, मीठ टाकून देते आणि त्यानंतर मग दूध घे.
हळद टाक मस्त.
हळद टाकली, एकदम भारी दूध केलेलं आहे.
गोड नको करू जास्त.
नाही गोड नाही, गूळ टाकला रे. गुळाने पण घशाला चांगला राहतो गुळ घशासाठी.
कर बरं, कर लवकर.
केलेलं आहे सर्व, तू फक्त इथून उठ.
नाही, इकडेच दे आता, मी नाही येत तिकडं.
इथे गुळणा कशी करणार तू?
कशी करणार आहे? कशी कशी बी.
<laughs> हे घे आता याच्या गुळणा कर, नंतर मग दूध घे.
मीठ जरा जास्त टाकलं का?
नाही वाईट वाईट कसं काय झालं ते. तर आता माझी आंघोळ झालेली आहे आणि काल ना आम्ही बाहेर जेवलो होतो ना, त्यामुळे माझं पोट आहे ना जरासं, म्हणजे मला खूप जास्त भूक लागून गेली होती सकाळी. तर त्यामुळे मी आता मटकी आणि त्यातमध्ये थोडंसं शेव टाकून खाते. आणि ऋषी इकडं वाफ पण घेतोय आणि काम पण करतोय फोनमध्ये. तर आज मला रील शूट करायचं आहे ना, त्यामुळे आज मी ही साडी घालणार आहे. आणि ही साडीचा कलर, फॅब्रिक वगैरे एवढं आवडलंय ना मला, खूप मस्त आहे, एकदम हलकी साडी, खूप मस्त साडी आहे. तर आता मी खाली आले आणि मी खाली येऊन बघते तर काय आमच्या घरात एवढा मोठा चमत्कार झालाच कस काय. हे बघा, गादी पण उचलून ठेवलेली आहे या ठिकाणी ना, या रगची अशा वाकड्या तिकड्या आहे थोड्याफार, पण घड्या पण केलेले. बापरे, एवढा मोठा चमत्कार.
हे पॉसिबलच नव्हतं, कसं काय झालं काय माहिती. तर आता माझी तयारी झालेली आहे आणि ऋषी सुद्धा तयार झालेला आहे, पण ऋषीची ना खूप जास्त तब्येत खराब आहे. पण आता व्हिडिओ काढणं आहे ना खूप इम्पॉर्टंट आहे.
कारण खूप दिवस झाले, 8-9 दिवस झाले व्हिडिओज नाही आयडीला. त्यात आवाज खराब होता, त्याच्यानंतर आवाज जरा बरा झाला, तर आता ताप आलाय, बट ताप पण नॉर्मल आहे.
आता 2-3 व्हिडिओ काढू, त्यानंतर तू जेवण कर आणि गोळ्या घे आणि आराम कर.
ओके चलो.
तर आता आम्ही कॉमेडी व्हिडिओचं शूट वगैरे केलेलं आहे आणि ना ऋषीला आता खूप जास्त ताप आलेला आहे आणि खूप थंडी पण वाजते, त्यामुळे तो थोडा झोपला आहे. तू लाडू वगैरे खातोस का? काहीच खात नाहीये, कसं बरं होईल तू?
हो तुम्ही बरोबर, सबकी दुआ और प्रेम मेरे साथ है.
ओके ठीक आहे, आराम कर, झोपून राहा. आणि मी सुद्धा आता चेंज करते आणि मला समोरच्या रूम वगैरे थोडं आवरायचंय, ते आवरते. तर आता दुपारचे 3 वाजलेले आहे आणि अजूनपर्यंत ऋषीने काहीच खाल्लेलं नाही आणि त्याला भूक पण लागलेली आहे, पण त्याला खाऊ वाटत नाही, एनर्जी नाही आहे त्याच्यात, असं बसून खायची किंवा मग बसायची एनर्जीच राहिलेली नाही, खूप वीक होऊन गेलेला आहे, खूप जास्त ताप पण आलेला आहे. त्याला मी बोलले चल दवाखान्यात जाऊ, पण तो दवाखान्यात यायला सुद्धा नाही म्हणतोय. आणि आता सध्याला गाडी पण नाही आहे घरी, तर बघूयात संध्याकाळपर्यंत जर ठीक वाटलं तर ठीक, नाहीतर मग दवाखान्यात न्यावंच लागणार आहे. तर आता तो बोलला की मला मॅगी कर, मी मॅगी खाऊन बघतो, जर खाऊ वाटली तर खाईल. म्हणून मी आता वरती आले मॅगी बनवायला आणि मी आता सर्व व्हेजिटेबल्स वगैरे टाकून मॅगी बनवणार आहे. तर आता मस्तपैकी ना मॅगी तयार आहे, आता फक्त खा आणि सांग कशी झाली आहे. थांब, गरम आहे गरम आहे, छानच झाली असणार आहे, मला माहिती आहे मॅगी छानच होते.
मग विचारती कशाला?
अरे मॅगी छानच होते.
पाणी द्या
काय झालं?
ते कॉर्नफ्लेक्स काय म्हणतात त्याला,
कॉर्नफ्लेक्स,
आपण याच्यावर टाकतो मॅगीवर.
ऑर्गॅनो टाकलंय मी त्यात ऑलरेडी.
हा ते कुठे?
पाणी आण ना हर्षल,
मला फक्त आवडतं.
तिथे
पाणी
काय
ठेवलेलं आहे बघ, मिठाचं आहे तिथे,
पाणी आण ना पाणी.
मिठाचं आहे ना तिथे ठेवलेलं आहे. छान झाली आहे.
मस्त एकदम.
आता खा आणि मग गोळ्या देते मी तुला. हं? आणि डोरेमॉन पण बघतोय आम्ही. तर आता आहे ना ऋषीला बरं वाटतंय, थोडं बरं वाटतंय, थंडी वाजत नाही हो ना, पण ताप तर वाटतोय रे ऋषी तरी पण.
पण मला अशी गरमी वाटत होती थोडी.
घाम येईल, घाम आला ना की तुझा ताप पण जाईल गोळ्यांनी.
जायलाच पाहिजे आता.
तू की नाही आता लाडू खा, मग मी तुला परत गोळ्या देते, कारण की 4 तासानंतर घ्यायला लावलेले त्या परत गोळ्या. चल. हां ना, हर्षदची कॉम्पिटिशन होती, काय झालं कॉम्पिटिशनचं?
काही नाही,
काय झालं?
हरला ना तो.
आमची टीम सगळी फुसकी होती.
टीम पुसकी होती आणि तू पण पुसका म्हणजे.
मग तू खेळायचं ना स्ट्रॉंग मग.
मग मी खेळलो ना.
किती पॉईंट होते? काय कशाची मॅच होती?
कबड्डी.
खो खो, कबड्डी, रस्सी खेच, रनिंग रनिंग.
रनिंग मध्ये तर जिंकू शकत होता मग तू.
कबड्डीचं नाही आणला
म्हणजे तोच पुसका होता.
कबड्डी आमची बीवाल्यांची घेतलीच नाही.
अरे खो खो.
खो खो घेतला होता.
मग
काय ए आणि बी प्लस होती आणि सी मध्ये थोडे बीचे होते.
अरे ABCD, पण मग तू जिंकला की नाही?
किती आले तुम्ही?
आ
कितवे आले? कोण जिंकलं?
सी.
सी वाली टीम जिंकली का? आणि रनिंग मध्ये?
रनिंग मध्ये आमच्या क्लासमधले 3 जण.
फोडू नको ते. तुमच्या क्लासमधले 3 जण जिंकले. आणि अजून कोणतं झालं? रस्सी खेच मध्ये कोण जिंकलं?
रस्सीकेशमध्ये ए वाले सगळे हट्टे कट्टे प्लेअर होते.
<laughs> तुला तर यू वाटलं असेल त्यांनी. हारला रे एक पोरगा. आता अभ्यास कर.
अभ्यास कर.
किती पांगवलं ते.
ड्रॉइंगचा पिरियड
ड्रॉइंगचा पिरियड नाही ना, काहीतरी मराठीच आहे ना.
मराठीचा आहे, त्याच्यात ड्रॉइंग काढायची
तू ते का फटाके फोडत बसलाय?
मजा येते पडायला.
आणि का रे, मी खालचं सर्व ते बॉक्स मध्ये भरलं होतं, सर्व आवरलं होतं, नंतर मी खाली जाऊन बघते काय सगळं पांगवलेलं हाय ना, सगळं वरती काढून ठेवलं.
कोणी काढलं होतं? मी कधी काढलं? मी तर खुर्ची खेळत होतो.
ते बॉक्स मधलं पण सगळं ते पन्न्या बिन्न्या काढून ठेवलेल्या.
मग मी गोल गोल घुमू.
बर का आणलंय ते फोडायसाठी का? फोड बस आता ते <laughs> सगळे फुटले. किती येतं ते मग मला नाही माहिती, तुम्हाला आवडतं.
अरे वरच्या दरवाजाचं काम कधी होणार आहे म्हणला का तो?
आणि आता आहे ना ऋषीला सुद्धा बरं वाटते, पण ताप तर आहे रे थोडा.
थोडा हा? अरे मुक्के
मुक्के नाही म्हणायचं, मग वाढतो परत ताप. त्याच्यापेक्षा पहिलेच दवाखान्यात जाऊन आलेलं परवडतं.
जो
आणि हर्षदचं काय चालू आहे? थांब ना जरा 5 मिनिटं. त्यांचे ते छोट्या लेकरासारखे भांडणं चालू आहे ते फटाके फोडायसाठी. आपल्या इथे मोठे फटाके इथे फोडा, ॲटम बॉम्ब.
तू पळून जाते फोडले की.
नाही बाबा, मला भीती वाटते फटाक्यांची. आता ऋषी ना जेवण करतोय, भेंडी पोळी आणि मटकी.
आणि काय झालं सांग ना, हर्षद दोन वेळेस पाजला, कसं लाजतोय,
लाजत नाही, रुसलाय.
जोरात सांगू का, आम्ही मी असलो ना घरात जोरात जोरात पाहतो, मग वास देतो आणि गाडीचे ते काय काच लॉक करतो, पाहतो, वास जोरात वास सोडतो.
चिडला.
चिडलो बिचारा. काय घाण विषय झाले आपल्या घरात.
मी असंच म्हणलं त्याला तू पाजला म्हणून, तर किती सिरियस झाला.
हर्षद, हर्षद जाऊ दे, नॅचरल असतं ते. हर्षद जाऊ दे ना, नॅचरल राहतं, त्यात काय लाजायची गोष्ट आहे.
आणि हर्षद एवढा दांगडा करून आता हसतोय बघा, पण पाजतो का तू?
गालातल्या गालात हसू लागला.
मी पाहलोच नाही.
हा, आता ऐका, हळूहळू ऐका, काय बघा, हळूहळू ऐका. त्याच्याकडे घे, त्याच्याकडे फोन घेतो, ते बघ तू कसं पाहतो ते बघा.
लुक आज तुझ्याकडे कॅमेरा ठेव.
पाडला.
हा.
माझ्याकडे नाही.
आवाज नाही येणार रे मग.
खिडकी घेतो.
चल जेवण करायला. आ
हा ना, थांब ना, पोळी होते ना.
झालेली आहे, चल.
तुझ्या ब्लॉगचं नवीन टायटल हर्षद पाडला.
नाही, हर्षद आणि ऋषी बादला.
स्कूबी ना बरोबर सर्व प्ले बटनच्या मध्ये जाऊन बसली. काय मजा येत असेल हिला असं करण्यात? हा मस्त महाराणी सारखं मध्ये जाऊन बसलेली आहे. आम्ही जेवणच करत होतो तेवढ्यातच ऋषीला फोन आला की आपले एक पार्सल आले आणि ते आता आम्हाला रिसीव्ह करायला जायचंय. तर मी तसंच जेवण ठेवलं आणि आता चाललोय आम्ही बस स्टँडला. हो ना?
Bus stand, central bus stand.
आणि आमचे एवढे चोचले झाले ना आता. पहिले आम्हाला स्कूटीवर आपल्या मोठ्या गाडीपर्यंत जावं लागेल, तिथे स्कूटी पार्क करावी लागेल, तिथून मोठी गाडी घेऊन तिकडे जावं लागेल. तर आता इथे आपली स्कूटी पार्क केलेली आहे आणि आपली मोठी गाडी घेऊन आता आम्ही चाललोय बस स्टँडला. आम्ही आलेलो आहे कार्गो ऑफिसमध्ये. कार्गो ऑफिसच ना?
हो, पार्सल ऑफिस.
हा, गाडी तिथे यायची का?
हा, तू तिथं जा, पैसे दे त्यांना तोपर्यंत.
ठीक आहे. आता आहे ना आम्हाला पार्सल भेटलेले आहे आणि आता ते आम्ही गाडीत टाकून घेतोय. तर आता पार्सल घेऊन आता आम्ही डायरेक्ट घरी जाणार आहे आणि टास्क हे आहे की घरी आपल्याला ते उतरवायचंय.
त्यात काय टास्क आहे?
मग आपण दोघच आहे, आई एक आहे हेल्प करायला.
मी एकटाच बस आहे त्याला.
बस आहे. अरे खूप जड आहे ते.
मग नाही, हलका आहे झालं.
आणि मेन म्हणजे आपल्याला गाडी रोडवर लावावी लागणार, तिथून घरापर्यंत न्यावं लागणार आहे.
सोपं आहे ग, नथिंग is impossible. आम्ही ना सगळे पार्सल वगैरे उतरवले आणि आरवी म्हणतो ते टास्क आहे, टास्क आहे, काहीच टास्क नव्हतं, एकदम सोपं गेलं आणि सगळे पार्सल पण उतरवले आणि तिने स्वतःनी जास्त उतरू लागले.
हलके होते रे, मला वाटलं लय जड असेल. हे बघा इथं उतरवलेले 5 आणि एक समोर ठेवलेले, आता ते पण काढूयात. तर आता वाजले रात्रीचे 12 आणि इतका वेळ ना आम्ही ते पार्सल अनबॉक्स केले, तिच्यातलं सर्व सामान काढला. ते काय सामान होता काय होता ते तुम्हाला नंतर कळेलच, थोडं सरप्राईज आहे, थोडं नंतर कळेल तुम्हाला. तर आपला ब्लॉग आपण या ठिकाणी एंड करूयात. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर नक्की करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.